राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनावर बंदी घाला अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी केली आहे.
देशाच्या समता, समानता, बंधुत्व याला याचा धोका आहे आणि याला आंबेडकरी कार्यकर्ते त्याचमुळे RSS ला विरोध करत असतात. त्यामुळे maharashtra चे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की राज्यामध्ये RSS च्या पथ संचलनास बंदी आणावी अशी मागणी Republican Party of India Kharat पक्ष आपणास करत आहे.
Rashtriya Swayamsevak Sangh ही राष्ट्रभक्ती, समाजसेवा आणि राष्ट्रनिर्माण यासाठी कार्य करणारी देशातली प्रमुख संस्था आहे. या संस्थेवर बंदी घालण्याची मागणी करणारे लोक मूर्ख आणि राष्ट्रद्रोही आहेत, अशी जोरदार टीका महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देशामध्ये राष्ट्रभावना निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Viksit Bharat संकल्पनेमध्ये संघाची विचारधारा प्रतिबिंबित होते. त्यामुळे जो कोणी संघावर बंदी घालण्याचा विचार करतो तो खरं तर राष्ट्रद्रोही आहे, असंही बावनकुळे यांनी म्हटलंय.
जो संघ आज आपल्या देशामध्ये काम करतो त्याच्यावर बंदी आणण्याचं जे असे करतात आहे, हे खरं तर मूर्खच लोक आहेत. यांना केवळ केवळ त्या ठिकाणी राष्ट्रहित, राष्ट्रभावना काही नाही, राष्ट्रद्रोहाचा विचार करणारे लोक आहेत. राष्ट्रीय स्वयंसंघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणण्याचा विचार करतात, पत्र येतात, ते राष्ट्रविरोधी लोक असे समजतात.